छत्रपती शिवाजी महाराज.
चंद्रशेखर आझाद नगर हिंदू बहुल भागामधून कत्तलीच्या उद्देशाने होणारी गोतस्करी थांबवा, त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शिवसेना शिंदे गटाचे निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या ठिकाणी अशी विनंती केली की संबंधित हिंदू भागामधून कत्तलीसाठी जाणारे गोवंश जर थांबवले नाही तर येणाऱ्या काळात या बाबतीत शिवसेना स्टाईलने आक्रमक आंदोलन करण्यात येईल व काही अप्रिय घटना घडल्यास धुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला सर्वस्व पोलीस प्रशासन व धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदार राहील, असे या ठिकाणी सांगण्यात आले.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. संपूर्ण महाराष्ट्रात गो हत्याबंदी कायदा लागू असून देखील धुळे शहरामध्ये मला वाटतं हा कायदा काही धुळ्यात लागू नाही आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रभाग क्रमांक 11 व 10 लगत असलेल्या 40 ते 45 हजार हिंदू लोकसंख्येचा हा भाग आहे. या परिसरामधून शासनाने GR काढले होते की जे काही जनावरांचे व्यवहार धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होतील त्या सर्व जनावरांना टॅगिंग करण्यात यावे. त्याशिवाय बाजार समितीच्या बाहेर देखील जनावर जात नाही किंवा आताही जनावरांना प्रवेश नसते. परंतु हिंदू बहुल भागातला चंद्रशेखर आझादनगर भागामधून वखारकर नगर, नाटेश्वर कॉलनी, हमाल मापडी प्लॉट, साईप्रसाद सोसायटी, अलंकार सोसायटी, विश्वकर्मा नगर, रामचंद्र नगर व तसेच विविध भागामधून हे जनावर खुलेआमपणे वावरतात किंवा गोतस्कर घेऊन जातात. आमची शिवसेनेच्या वतीने ही मागणी आहे की हे सर्व बंद करण्यात यावं. धुळे शहराला इतिहास आहे दंगलीचा, जर तशी गोष्ट घडवायची नसेल तर प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. अन्यथा शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजीव वाल्हे यांच्या माध्यमातून शिवसेना मोठं आंदोलन उभारेल आणि जी काही घटना घडेल त्याला परिपूर्ण प्रशासन जबाबदार राहील.